नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एका अशा प्राचीन रहस्यमय अद्भुत ठिकाणी घेऊन निघालेलो आहे. असे ठिकाण तुम्ही कधीही बघितलं नसेल. या ठिकाणी सात हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्षू आणि साधू संतांनी डोंगर कोरून अशा रहस्यमय प्राचीन गुहा बनवल्या आणि त्या गुहेंच्या आतमध्ये अनेक वर्ष तपश्चर्या करून भगवंत प्राप्ती केले. हे ठिकाण सांगली जिल्ह्यातील गिरलिंग डोंगराच्या वरती आहे. जेव्हा आपण डोंगरावरती पोहोचतो आणि डोंगराच्या एका कोण्यावरून चालत चालत पुढे जातो तेव्हा आपल्याला खोल दरी दिसते. त्या दरीच्या आतमध्ये कपाडीमध्ये अशा गुहा बनवलेल्या आहेत. तिथं जाणं म्हणजे एकदम ॲडव्हेंचर सारखे आहे. खाली जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही. आपल्याला झाडावर चढावं लागतं आणि झाडावरून खाली उतरत उतरत घनदाट जंगलामध्ये प्रवेश करावा लागतो. जेव्हा आपण जंगलामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला वेलांचे घनदाट जंगल बघायला मिळते. वेल साईडला करत, काट्यांना साईडला करत जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला दगडांची एक भली मोठी घळ दिसते. त्या घळीमधून चालत चालत पुढे गेल्यानंतर आपल्याला अशा अद्भुत आणि रहस्यमय गुहा बघायला मिळतात. त्या गुहा बघितल्यानंतर आपण विचार करत बसतो, कारण अशा गुहा आपण कधीही बघितल्या नसतात. पण त्या ठिकाणी जाणं म्हणजे एकदम खतरनाक देखील आहे. त्या गुहेंच्या आतमध्ये जंगली बिबट्या, वाघ किंवा अन्य प्राणी पण सहारा घेऊ शकतात. त्यामुळे सावधगिरी बाळगत आणि आवाज करत त्या ठिकाणी जावं लागतं. जेव्हा आपण गुहेमध्ये प्रवेश करतो तेव्हा गुहेतील वातावरण एकदम भीतीदायक असते, कारण त्या गुहेंच्या आतमध्ये शंभरपेक्षा जास्त मोठमोठ्या वटवाघळं आहेत आणि त्या वटवाघळांचा आवाज ऐकल्यानंतर आणि गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्या वटवाघळा आपल्यावर उडतात आणि बाहेर पडतात. त्यामुळे सावधगिरी बाळगत हातामध्ये काठी घेत आता आपण अशा रहस्यमय ठिकाणी जाऊया. त्या ठिकाणी जाणे म्हणजे एकदम खतरनाक असणार आहे. तुम्ही देखील माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि घनदाट जंगलामधून ॲडव्हेंचर प्रवास करत करत त्या गुहेमध्ये पोहोचा आणि रहस्यमय सात हजार वर्षापूर्वी बनवलेली अशी प्राचीन गुहा बघा जी तुम्ही कधीही बघितली नसेल. आणि ह्या लेणी कुठे आहेत हे देखील मला माहीत नाही. खाली वाटेमध्ये मला माणसं भेटली, त्यांना मी विचारलं लेणी कुठे आहेत, तर ते बोलले सह्याद्री पठाराच्या कडेकडेने जावा, तुम्हाला लेणीकडे जाण्यासाठी मार्ग दिसेल, पण तिथे जाणे सोपे नाही, अडचणीने भरलेला मार्ग आहे. आणि आता मी ह्या सह्याद्री पठाराच्या कोण्या कोण्याने लेणीच्या शोधात पुढे निघालेलो आहे आणि माझ्यासमोर आणखी दोन मित्र आहेत, ते देखील लेणीच्या शोधात आलेले आहेत. त्यांच्यासोबत आता मी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. ते पुढे गेल्यानंतर मला सांगतील लेणी कुठे आहेत, कारण मी जेव्हा ह्या पठारावरती आलो तेव्हा मी एकटाच होतो. वाटेमध्ये हे दोघे मित्र भेटले. लेणीच्या शोधामध्ये हे मित्रमंडळी आता खाली उतरत आहेत. आम्ही खूप शोधलं या कपाडीने, पण लेणी कुठे भेटल्या नाहीत. मग आम्ही गुगलवर सर्च करून आम्हाला लेणीचा पॉईंट भेटला, पण खाली उतरण्यासाठी भरपूर अडचण आहे. आणि हा मित्र कसा खाली उतरत आहे बघू शकता तुम्ही. यांच्या मागून मला पण खाली उतरायचं आहे. ॲडव्हेंचर प्रवास आहे आणि झाडाला पकडत आपल्याला खाली उतरावं लागणार आहे. बघू शकता तुम्ही, आज हा प्रवास करायला खूप मजा येणार आहे. आणि अडचणीमधून जेव्हा आपण पुढे जाणार आहे तेव्हा फायनली लेणींच्या जवळ पोहोचणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत लेणीजवळ पोहोचण्यासाठी हा ॲडव्हेंचर प्रवास करा आणि बघा इथून खाली उतरताना किती मजा येते.
हा
आता हे झाडाला कसे पकडायचे, खाली कसे उतरायचे तुम्ही बघू शकता.
उघडे नवीन असतो बघ, जुनी झाला पाहिजे होतं. हळू ये.
खाली उतरताना पाय पण घसरत आहेत आणि मस्त अनुभव आपल्याला तर येणार आहे खाली उतरताना, कारण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये
सावकाश या. ओके, काय तर
जे पण आपल्याला बघायला मिळते ते एकदम आसानीसे मिळत नाही. त्यासाठी आपल्याला अडचणीमधून प्रवास करत जावं लागतं.
झाले आता.
बघू शकता तुम्ही, या झाडाला ग्रीप बनवत आपल्याला खाली उतरायचं आहे. मजा तर येत आहे, पण पाय घसरला की जोरात पडणार खाली. बघा मित्रांनो, मी आता फायनली या झाडाच्या खोडाला पकडत खाली उतरत आहे आणि हे दोघे आता खाली उतरून लेणीच्या दिशेने निघालेले आहेत.
सर हळू या,
येत
हळू हळू. ह्या साईडने इथे लागणार.
हाय आलो आणि मी आता फायनली खाली उतरलेलो आहे.
बुटं घातलं बरं झालं. हम्म मी सँडल घालून आलो. तुला म्हणलो भावा बुटं घाल. हो हो,
चला आता आम्ही तिघे खाली उतरलेलो आहे. आता लेणीच्या शोधात या ॲडव्हेंचर प्रवासामधून पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
इकडून रे, इकडून ये.
या ठिकाणी कोणीही पर्यटक येत नाहीत, कारण अडचण भरपूर आहे आणि सहजासहजी खाली उतरता येत नाही.
आणि या मित्रांनी फायनली ह्या लेणी शोधलेल्या आहेत. त्यांच्यासोबत आल्यामुळे मी या ठिकाणी पोहोचू शकलो, कारण मी आज एकटाच आल्यामुळे ह्या लेणी शोधणं माझ्यासाठी अवघड गेलं असतं. पण ह्या दोघांनी मला मदत केली, त्यामुळे फायनली आम्ही लेणीच्या जवळ पोहोचलेलो आहे. आणि ह्या लेणी वरून बघितल्यानंतर आपल्याला दिसत नाहीत, त्यासाठी ह्या कपाडीच्या खाली उतरावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता ह्या लेणी कशा आहेत.
पांडव पांडवकाली गुफा.
पांडवकालीन बौद्ध गुफा असे नाव या लेणींना दिलेले आहे, पण या लेणींना तिघही लेणी असे देखील म्हटले जाते. आता आम्ही ह्या लेणीमध्ये प्रवेश करणार आहे. बघू शकता तुम्ही हा लाल दगड कसा कोरून डोंगराच्या आतमध्ये ह्या प्राचीन गुहा बनवलेल्या आहेत.
पाकळे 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 पाकळे.
आणि ह्या गुहेच्या आतमध्ये वटवाघळा पण भरपूर आहेत, त्यांच्यापासून सावधगिरी बाळगत आपल्याला पुढे जावं लागणार आहे, कारण सध्या वटवाघळामुळे एक व्हायरस देखील पसरलेला आहे, त्यामुळे त्यांच्या संपर्कात येणं चुकीचं आहे. या ठिकाणी वटवाघळांचं घर आहे आणि भरपूर त्यांनी या ठिकाणी कचरा देखील केलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम ॲडव्हेंचर आणि रहस्यमय या गुहा आहेत.
आतमध्ये जायचं म्हणजे भीती वाटते.
सह्याद्रीचा दगड कोरणे एवढे सोपे नसते आणि प्राचीन काळामध्ये ज्यांनी पण या गुहा बनवल्या त्यांनी हा दगड कसा कोरला असेल, त्यावेळी आधुनिक मशिनरी नव्हत्या, चिन्हे आणि हातोडींच्या साहाय्याने त्याने हा दगड कोरून ह्या प्राचीन बौद्धकालीन गुहा बनवल्या. या गुहेंच्या आतमध्ये बौद्ध भिक्षू किंवा साधू संत तपश्चर्या करत होते, कारण या ठिकाणी एकदम शांतमय वातावरण आहे आणि कोणीही डिस्टर्ब करण्यासाठी येत नाही. मी आता आणखी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे, कारण पुढे आणखी एक लहान गुहा आहे, पण या वटवाघळाने एवढी घाण केलेली आहे इथं की पुढे जाताना भीती देखील वाटत आहे. आता मी टॉर्च ऑन करून वरती काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी वटवाघळांचं भरपूर असं घर आहे आणि शंभरच्या वरती या वटवाघळांनी या ठिकाणी सहारा घेतलेला आहे. आणि अजून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही लहान गुहा बघायला मिळते. बघू शकता तुम्ही, या गुहेंच्या आतमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि हे मित्र पण माझ्या मागून पुढे आलेले आहेत. एकदम मस्त आणि ॲडव्हेंचर सारखं आम्हाला या ठिकाणी आल्यासारखं वाटत आहे. आणि ही लहान गुफा आहे, याच ठिकाणी बौद्ध भिक्षू आणि साधू संत तपश्चर्या करत होते.
त्या गुहेमधून लवकर बाहेर गेलेलं बरं, कारण वरती वटवाघळांचा अनेक संख्येने घोळका आहे इथे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव येत आहे. हा दगड चौकोनी खांबाच्या आकारामध्ये कोरलेला आहे. या ठिकाणी कोणीही येत नाही. आम्हीच तिघे या ठिकाणी आलो. अगोदर या ठिकाणी कुणाचे पायाच्या निशाणी नाहीत, त्यामुळे एकदम रहस्यमय आणि ॲडव्हेंचर सारख्या या गुहा आहेत. तुम्ही देखील कधी आला तर सोबत कोणाला तरी घेऊन या, एकटे या ठिकाणी कधीही येऊ नका, कारण या गुहेमध्ये बिबट्या किंवा जंगली प्राणी आश्रय घेऊ शकतात. बघा मित्रांनो, एकदम घनदाट जंगलाच्या आतमध्ये या गुहा आहेत आणि हा मित्र आणखी गुहा शोधण्यासाठी पुढे गेलेला आहे. त्यांच्या मागून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि अजून पुढे काय आहे का हे तुम्हाला दाखवतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला एक दगडांच्या मधून घळ बघायला मिळते. या घळीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अजून काय बघायला मिळतंय का हे देखील बघणे एकदम रहस्यमय असणार आहे. बघा मित्रांनो, आणि या ठिकाणी दगडाच्या खाली गुहेसारखे काहीतरी दिसत आहे. त्या गुहा आहेत की काय आहे याचा शोध आता आम्ही घेत आहे. हा मित्र आतमध्ये गेलेला आहे, त्यांच्या मागून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे आल्यानंतर आपल्याला या दगडाच्या फटीमध्ये गुहासारखं दिसतं, पण या गुहा दगड पडल्यामुळे मुजलेले आहेत. बघा मित्रांनो, हा दगड किती मोठा आहे आणि या घळीमध्ये आल्यानंतर
सरांना पण घेऊन या. आणि हे या
आणि या मित्राने दुसरी आणखी एक लेणी शोधलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला आणखी पुढे जावं लागणार आहे. बघा मित्रांनो, हे सर्व बघितल्यानंतर तुम्हाला असे वाटेल तुम्ही हॉलिवूडची मूवी बघत आहात. एवढी अडचण आणि भयानक हा प्रवास आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आल्यामुळे आम्हाला हे सर्व बघायला मिळाले. या सह्याद्री पठाराच्या कोण्या कोण्याने पुढे आल्यानंतर आपल्याला ह्या दगडांच्या आतमध्ये बनवलेले प्राचीन आणि रहस्यमय तिघही लेणी बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही, ही झाडे कसली आहेत, वेल, काटे आणि अडचणच अडचण. हे सर्व एकदम रोमांचकारी असल्यासारखे वाटते. बघू शकता तुम्ही,
मी आतून जायला पाहिजे.
इथनं वरनं चल तू.
आता अजून पुढे जाणे शक्य नाही, कारण पुढे एकदम काटेरी झुडपे आणि वेल आहेत आणि आणखी पुढे काय असणार आहे का नाही, पण पुढे जाता येत नसल्यामुळे आता आम्ही
नाही, इथनं वरून जा. इथनं वर इथं वरती जागा नाही आहे.
इथून मागे परतण्याचा विचार करत आहे. बघू शकता तुम्ही, ह्या दगडावर चढून आपल्याला वरती जावं लागणार आहे. त्यानंतर आम्ही या सह्याद्री पठाराच्या वरती पोहोचेल, पण वरती पोहोचणे पण अवघड आहे. बघा,
जागा नाही, त्या झाडावर जा की. डोक्यावर पडला काय
आम्ही खाली तर आलो, पण वरती कसं जायचं हे आता अवघड आहे. पण आपण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये राहतो आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये शूरवीर मराठा मावळ्यांनी ह्या कड्या कपाडीमधून जात त्या दुश्मनांना हरवलं आहे.
इथे काय आहे खाली काय माहित.
आणि हा मित्र आता खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहे आणि खाली उतरलेला देखील आहे. त्यांच्या मागून मी उतरणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अजून गुहा असल्यासारखे वाटत आहे. त्या गुहा आहेत की काय आहे हे आता आपल्याला बघावं लागणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी खाली उतरण्यासाठी या झाडाचा सहारा घेत आहे. खाली उतरणे म्हणजे मस्त मजा पण येत आहे मित्रांनो, पण अवघड देखील आहे. आणि फायनली आम्ही खाली उतरलेलो आहे आणि हे सर्व शक्य झालं ह्या दोघांच्या मदतीने. आता आम्ही आणखी पुढे जातो आणि पुढे आम्हाला काय काय बघायला मिळतंय हे तुम्हाला दाखवतो. लेणी ज्या ठिकाणी आहेत त्याच्या पुढे अजून एक दगड आहे, म्हणजे भला मोठा सह्याद्रीचा दगड आहे. त्याच्या पलीकडे आल्यानंतर आम्हाला अजून लेण्यासारख्या गुहा या ठिकाणी दिसत आहेत, पण त्या गुहा आहेत की काय आहे हे बघण्यासाठी आम्हाला आणखी पुढे जावं लागणार आहे. हा लाल दगड खूप हार्ड असतो, पाऊस ऊन वारे याचा याच्यावर काही फरक पडत नाही.
फिरून तिथंच आलोय आपण.
आणि फायनली आम्ही फिरून पुन्हा त्या गुहेंच्या जवळच आलेलो आहे, कारण आणखी गुहा शोधण्याच्या चक्करमध्ये आम्ही पुढे गेलो, पण पुढे गेल्यानंतर आम्हाला एक घ दिसली, पण गुहा कुठे दिसल्या नाहीत.
फिरून तिथंच आलोय. हे काम त्या साईडला जाऊन बघूया. अरे
ही मेन गुहा आहे, ही मी तुम्हाला दाखवली.
पावनखिंड वाटायला गेली.
तर आणखी काय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय का याचा शोध आता आपल्याला घ्यायचा आहे.
इकडे इकडे चेक करा. इकडे बघा.
हे मित्र म्हणत आहेत अजून काही गुहा आहेत, पण त्यासाठी आपल्याला आणखी पुढे जावं लागणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला अजून काही रहस्यमय गोष्टी बघायला मिळतात का हे मी तुम्हाला दाखवतो. आणि ह्या मित्रांनी अजून एक गुहा शोधलेली आहे. त्या गुहेच्या शोधामध्ये आपल्याला अजून ह्या घळीमधून पुढे जावं लागणार आहे. त्यानंतर त्या गुहेजवळ आम्ही पोहोचणार आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर अडचण आहे या ठिकाणी. वेल पायामध्ये अडकतात, त्यामुळे या ठिकाणी कधी तुम्ही आला तर पायामध्ये शूज घालून या, चप्पल घालून खाली येणं शक्य नाही. आणि आता आम्ही ह्या मोठ्या घळीमध्ये प्रवेश करत आहे. ही घळ कशी आहे बघा, वरती एक दगड आहे, तो दगड ह्या दगडावरती कसा स्थिर आहे तुम्ही बघू शकता. आणि या काटेरी झुडपामधून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला या गुहा बघायला मिळतात.
हो, हॅलो, कुठलं झाड आहे?
बघू शकता तुम्ही या ठिकाणी ह्या दगडामधून एक झाड वरती जाते.
हॅलो,
त्या झाडाच्या मुळ्या बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते या ठिकाणी काही सापांचा झुंड आहे, पण साप नसून या झाडाच्या मुळ्या आहेत. आणि या झाडापासून आपण एक गोष्ट शिकली पाहिजे, कुणीही सपोर्ट नाही दिला तरी सुद्धा स्वतः सपोर्ट निर्माण करून ह्या दुनियामध्ये जगावं लागतं. ह्या झाडाने ह्या खडकामध्ये स्वतः सपोर्ट निर्माण करून स्वतःला आश्रय बनवलेला आहे.
पाणी नसून कसलं ज्यामध्ये
पाणी नसताना सुद्धा ह्या खडकावरती हे झाड जिवंत आहे. हा एक अद्भुत चमत्कार निसर्गाचा आहे.
हा, चालतंय चालतंय.
आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही
हा, घेतो घेतो.
ही दगडांची घळ कशी आहे. आज मी सांगली जिल्ह्यातील गिरलिंग पठारावरती आलो. पठाराच्या खोल दरीमध्ये कपाडीमध्ये असलेली अशी एक प्राचीन गुहा तुम्हाला दाखवली जी तुम्ही कधीही बघितली नसेल. त्या गुहेपर्यंत जाण्यासाठी आम्हाला किती खतरनाक प्रवास करावा लागला. झाडामधून, झुडपामधून आणि दगडांच्या घळीमधून आम्ही चालत चालत त्या फायनली गुहेजवळ गेलो आणि ती जी गुहा आतमधून तुम्हाला दाखवली. आज मी या ठिकाणी येऊन हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच रहस्यमय मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.